ग्रामोदय शिक्षण संस्था संचलित ग्रामोदय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नवीन नाशिक येथे इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीतील हा महत्त्वाचा टप्पा असल्याने कार्यक्रमात भावनिक तसेच मार्गदर्शनपर वातावरण अनुभवायला मिळाले.
विद्यार्थ्यांना जे मिळालं नाही ते सगळं देण्याचा मी प्रयत्न करावा आणि तो प्रयत्न जो असतो तो यशस्वी करावा असं मला मनापासून वाटत आहे.
या निरोप समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नाशिक विभागचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष बोरसे हे उपस्थित होते. तसेच मंडळाचे सहसचिव डॉक्टर मच्छिंद्र कदम यांनीही प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाची शोभा वाढवली. दोन्ही मान्यवरांचे आगमन होताच विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर सुभाष बोरसे यांनी विद्यार्थ्यांचे भयमुक्त व कॉपीमुक्त परीक्षेचे महत्त्व विशद केले. परीक्षा म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तर पुढील संधीचे दार असल्याचे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी कोणत्याही तणावाविना प्रामाणिकपणे व आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जावे, असे आवाहन त्यांनी केले.
ते आपल्या आझाद हिंद सेनेचे प्रमुख, ज्यांनी आझाद हिंद सेना स्थापन करण्यासाठी स्वातंत्र्यपूर्व काळात मोठं योगदान दिलं, ते नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. आणि त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित
यावेळी विद्यार्थ्यांना परीक्षा संदर्भात शपथही देण्यात आली.
व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका सोडविण्याचा सराव करेन. तसेच परीक्षेस आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईन व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, आई वडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेन. जय हिंद.
डॉक्टर मच्छिंद्र कदम यांनी एस एस सी व एच एस सी परीक्षांसाठी असलेल्या विविध विद्यार्थ्यांच्या योजनांबद्दल, सवलतीची परीक्षा नियमावली व शैक्षणिक सुविधा यांनी सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांनी उपलब्ध योजनांचा योग्य लाभ घ्यावा, असे मार्गदर्शन त्यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य दीपक व्याळीज यांनी प्रमुख पाहुण्यांच्या स्वागताने केली. प्रास्ताविक आहिरे सर यांनी केले.
कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर या विद्यालयाचे प्राचार्य व्याळी सर, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व या गेल्या दोन वर्ष अकरावी आणि बारावी अध्यापन या ठिकाणी केलेलं आहे आणि इयत्ता बारावीच्या या लेखी परीक्षेसाठी आपण प्रविष्ट होणार आहात. आजपासून प्रॅक्टिकल परीक्षा आणि दहा.
कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन साठे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अत्यंत शिस्तबद्ध व प्रभावी पद्धतीने पार पडले. या यशस्वी कार्यक्रमासाठी जयवंत बागुल, सतीश तुवर, राजेंद्र कापडणीस, सविता शिंदे, अण्णा वाघ, जयश्री पगार, शिल्पा कदम, सुषमा पाटील तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी विशेष परिश्रम घेतले. निरोप समारंभाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या डोळ्यांना समाधान तर शिक्षकांच्या चेहऱ्यावर अभिमान दिसून आला. हा समारंभ विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक स्मरणीय क्षण ठरला. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.